नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 ऑगस्ट 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले 220 क्विंटल जास्तीत दर 6110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5880 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी अवकालेली 34 क्विंटल जास्तीत दर 5960 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मालेगाव या ठिकाणी अवकालेली 10 क्विंटल जास्तीत दर 5640 रुपये क्विंटल जात आहे काटे हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली 1004 क्विंटल जास्तीत दर 6120 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6060 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अंबेजोगाई बीड या ठिकाणी अवकालील 20 क्विंटल जास्तीत दर 5940.